तर मित्रांनो, Tata Sierra फायनली भारतामध्ये जर पाहिलं अनवील करण्यात आली. ही गाडी लॉन्च करण्यात आलेली नाही आहे. कुठले पेट्रोल इंजिन आहे, कुठले डिझेल इंजिन आहे, अजून काहीच स्पेसिफिकेशन नाही आहे. बट दोन पेट्रोल इंजिन, एक डिझेल इंजिन या गाडीमध्ये येणार आहे. फ्रंट साईडने जर पाहिलं, इथे सिएराची ओव्हरऑल जी ब्रँडिंग आहे ही तुम्हाला पाहायला भेटते. कनेक्टेड जे DRL त्या इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. इथे जर पाहिलं तर टर्न इंडिकेटर आहे, LEDमध्ये हेडलॅम्प, अगेन व्हर्टिकलमध्ये तुम्हाला फोग लॅम्प इथे मिळून जातात. ADAS level 2, so इथे तुम्हाला जो रडार आहे तो देखील मिळून जातो आणि अगेन तुम्हाला ॲडासचा जो कॅमेरा हा इथे ऑफर करण्यात आलेला आहे. साईड प्रोफाईलमध्ये जर आपण आलो तर इथे तुम्हाला 19 इंचेचे जे अलॉय व्हील आहेत ते इथे ऑफर करण्यात आले. तुम्ही पाहू शकता, थोडेसे ईव्हीच तुम्हाला वाटू शकतात. सोबतच साईड प्रोफाईलमध्ये गाडीचा लुक जर पाहिला तर 360 डिग्री कॅमेरा असेल, फ्लश टाईप डोर हँडल, इथे रिक्वेस्ट सेन्सर आणि सोबतच एक जी आयकॉनिक सिएराची जी ग्लास स्टायलिंग आहे ती इथे तुम्हाला पाहायला भेटते. बट ओव्हरऑल हा पूर्ण ग्लास पॅनल नाही आहे, पार्टमध्ये आहे आणि हा जर पाहिला बॉडीचा शेप आहे हा इथे ब्लॅक करण्यात आलेला आहे. रिअर प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर अगेन तुम्हाला सिएरामध्ये ओव्हरऑल एक फ्लॅट जो रिअर प्रोफाईल हा पाहायला भेटतो. कनेक्टेड DRLs आहे, टर्न इंडिकेटर जर पाहिले असे फंक्शन होतात. सिएराची बॅजिंग असेल, वायपर तुम्हाला दिसत नसेल, वायपर इथे देण्यात आले, तुम्ही पाहू शकता. वॉशर देखील आहे, डिफॉगर आहे, रिव्हर्स कॅमेरा असेल. बट मागच्या साईडला दोनच रिव्हर्स पार्किंग सेन्सर गेलेले आहे. टाटा मोटर्स एवढी कंजूसी का करता तुम्ही बरं? सो इलेक्ट्रिक टेलगेट तुम्हाला इथे मिळून जातो. जवळपास 450 ते 500 लिटरच्या दरम्यान बूट स्पेस तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेला आहे. सोबतच स्पेअर व्हील तुम्हाला इथे खालच्या साईडला मिळून जातं. इंटेरियरमध्ये जर पाहिलं तर इथे तुम्हाला तीन कनेक्टेड ज्या स्क्रीन आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. सोबतच स्टेअरिंग व्हील जर पाहिलं आपण टाटा सफारी हॅरियरमध्ये पाहिलेलं आहे. गाडीचे जे पॉवर विंडोचे बटन्स आहे ना ते आता चेंज करण्यात आलेले आहेत. ही एक चांगली गोष्ट टाटा मोटर्सने केलेली आहे. सोबतच पॅनोरॉमिक सनरूफ आहे, हा देखील सेगमेंटमध्ये तुम्हाला सर्वात मोठा मिळून जातो. टाटा सिएराच्या सेकंड रोमध्ये तुम्ही जर पाहिलं तर स्पेस पाहूया आपण कसं आहे आणि फीचर देखील आहे. बघा, स्पेस चांगला आहे. इथे बॉस मोड देण्यात आलेला आहे. हे सीट आपण पूर्णपणे मागे जरी घेतलं तरी देखील चांगला स्पेस तुम्हाला मिळून जातो. सोबतच इथे सनशेड देखील देण्यात आलेला आहे, ज्या की थोड्याशा ऑपरेट करण्यासाठी हार्ड जात आहे, बट ठीक आहे, मॅन्युअली जे आहे ते तुम्ही इथनं ॲडजस्ट करू शकता. इथे तुम्हाला ज्या लाईट्स आहेत LED reading light मिळून जातात. इथे आर्मरेस्ट देण्यात आलेला आहे विथ टू कप होल्डर. इथे AC vents आहे, बट याला फॅन कंट्रोलला कुठलाही जो नॉब आहे तो देण्यात आलेला नाही. टाईप C दोन पोर्ट तुम्हाला इथे मिळून जातात, जे की माझ्या मते चांगलं आहे. तर मित्रांनो, ही होती Tata Sierra, जे की ॲक्च्युअल प्रोडक्शन मॉडेल आज टाटा मोटर्सने इथे शोकेस केलेलं आहे. हे बघा, कुठली प्राइसिंग आलेली नाही आहे, कुठले इंजिन ऑप्शन आहे अजून टाटा मोटर्सने सांगितलेलं नाही आहे. बट ओव्हरऑल जर पाहिलं, क्रेटा सेल्टॉस सेगमेंट असेल त्या सेगमेंटमध्ये जर पाहिलं तर एक 12 लाखापासून 22 लाखापर्यंत या गाडीची जी किंमत आहे एक शोरूम ती असू शकते. थोडीशी किंमत वाढू देखील शकते. बट सिएरा आयकॉनिक नाव भारतीय मार्केटमध्ये आलेलं आहे. याच्याबद्दल तुमचं काय ओपिनियन आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.